आईच्या गावात एच एम टी ट्रॅक्टर लगा, तुला काय लाज लज्जा आहे का? काय बोलतोय, कुणाविषयी बोलतोय, जरा सांभाळून तर बोल. ताई साहेब, आपले पिताजी जरा असत बिसताना खरं सांगतो, ह्या गद्दाराला धरून दरवाजात उभारून मुस्काड्या मुस्काड्या हाणल्या असत्या. आणि सांगून ठेवतोय, लक्षात ठेवायचं, शिवसैनिकांच्या नादाला लागायचं नाही. आणि खास करून आमच्या बहिणीच्या जर नादाला लागायचं तर झोपीतनं उठायचं देखील तुम्हाला बंद होईल, कायमचं झोप लागेल. कालच्यापेक्षा बरा वाटतोय. मित्रांनो, पुढे एक कार्यक्रम आहे. पहिलंच मला ह्यांनी चाव्या देऊन ठेवलंय, आता वेळ नाही, काय करावं, कारण मैदानामध्ये आपले मुलूक मैदान तो धडाडणार आहे. मी थोडक्यातच उरकणार, पण ज्यांच्यासाठी ज्यांनी ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला धोका दिला, आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुखाच्या पाठीत खंजर खुपसण्याचं काम केलं, अशा ह्या इथल्या अवलादीला, अशा या गद्दाराला याच मातीत गाडण्यासाठी आणि यांच्यावर ज्या गद्दारांनी या तालुक्याचं वाटोळ केलं, या शिवसैनिकांना, सामान्य लोकांना धोका दिला, ती पाप पुसून काढण्यासाठी त्याच्याच रक्तातली त्यांचीच बहीण वैशाली ताई त्यांच्या रूपानं याचं पाप धुण्याचं काम आपणाला करायचं आहे आणि त्या या सभेच्या माध्यमातून तुम्ही करताय असं मला वाटतंय. तुम्ही म्हणचाल कसं काय नाव घ्यायचं मग राहून गेलं, आता मी नाव काय घेतोय नीट ऐका. या विभागाच्या आमदार आदरणीय वैशाली ताई, ताई साहेब, आपले पिताजी जर असत बिसताना खरं सांगतो, ह्या गद्दाराला धरून दरवाजात उभारून मुस्काड्या मुस्काड्या हाणल्या असत्या. आता काय करणार, बहिणीला लय माया असती ना.
पण तुम्हाला सांगतो, ही बहीण जरा वेगळी आहे. ही ह्याचा याचा मुदला सगळं वसूल करणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला ताकद द्यायची आहे. काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, हे आमदाराचे बजल बच्चे काही गोर गरिबावर ते गाव आजूबाजूच्या गावामध्ये अन्याय करतात, त्याला पण सांगतो आणि तुला पण सांगतो, याद राख. अरे दादागिरी छपरीगिरी करायचं बंद कर. आम्ही पैदाशी दादागिरी केलेली माणसं आहे. आम्ही जर दादागिरी केली ना तर तुला पळायचं बंद करून टाकेल, घराच्या बाहेर निघायचं. आणि सांगून ठेवतोय, लक्षात ठेवायचं, शिवसैनिकांच्या नादाला लागायचं नाही. आणि खास करून आमच्या बहिणीच्या जर नादाला लागायचं तर झोपीतनं उठायचं देखील तुम्हाला बंद होईल, कायमचं झोप लागेल. या ठिकाणी अजून कोण तर चौकात बसून जशा गप्पा मारताय तशा गप्पा मारल्या आणि सांगितलं, आमची भगिनी सुषमाताई अंधारी तीन महिन्यानंतर अंधारातनं उजेडात आली. आईच्या गावात एच एम टी ट्रॅक्टर लगा, तुला काय लाज लज्जा आहे का? काय बोलतोय, कुणाविषयी बोलतोय, जरा सांभाळून तर बोल. आता बघ घे भोग, आता तुझ्या अंगावर दोन पाच मिनिटात कपडे उतरले जाणार आहे ते. मग घे आता हिड बोंबलत गल्ली बोळात. अरे तू गेला ते बरं झालं रे बाबा, तुझ्यामुळे ह्या स्टेजवर बसलेल्या चांगल्या माणसांचा दिवस आत्ता आला. तू घाण होती म्हणून ही मागं राहिली होती, तू घाण निघून गेली, बरं झालं. आणि आता तुम्हाला एक काम करायचं आहे, दसरा आल्यानंतर जशा घरातल्या बायका वैताग वैतागून घाण धुवून काढते, त्या फिरून फिरून धुणं आपटलं जातं, तसं ह्या अवलादीला फिरून फिरून आपटा एकदा. जास्ती काय वेळ घेत नाही बाबांनो, पण जाता जाता एवढं सांगतोय शिवसैनिकांना, या बांडगुळांना वाटत असेल शिवसैनिक स्वस्त आहे ती गप्प आहे ते, अजिबात तसं नाही. कारण ही शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे ते, उद्धव साहेब ठाकरे साहेबांच्या ते शिवसैनिकांच्या ते शिवसेनेच्या ते. तुम्हाला शिवसैनिक तर सोडा येड्या हो, तुम्हाला नुसते आमच्या शिवसेनेच्या रगीन रागिनीच बास. तुम्हाला असं हानतेला धरून ना नाद खोळा, त्यामुळं शिवसैनिकांच्या अंगावर यायचं नाही, तुम्हाला सिंगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि याच्या देखील पलीकडे जाऊन सांगतो, आमच्या या भागातल्या, या मतदारसंघातल्या आणि खास करून हितल्याला सांगतो, हितल्याला तुम्ही बाबा हो, तुमच्या बजल बच्चा हो, संत राहणाऱ्या अवलादीनं, गल्लीत गर्दी करणाऱ्यानं, जर का आमच्या वैशालीताईच्या कार्यकर्त्याला आणि शिवसैनिकांच्या जर अंगावर याचाल तर तुम्हाला बारा बैलाचा चौऱ्या नांगूर लावल्याशिवाय सोडणार नाही. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, जय भवानी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. परत एकदा मानाचा भगवा, जय महाराष्ट्र.